आज चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. माझ्यासमोर दोन तीन वर्तमानपत्र आहेत. या दोन्ही तिन्ही वर्तमानपत्रामध्ये जे लेख आलेले आहेत ते फार महत्त्वाचे आहेत. त्यापैकी पहिला लेख आहे लोकसत्तेत आलेला डॉक्टर सुधाकर शेलार यांचा. सुधाकर शेलार हे अहमदनगर महाविद्यालय मराठी विषयाचे प्राध्यापक आहेत आणि त्यांनी पी एच डीच्या संशोधनाच्या बद्दल एक चांगला लेख लिहिलेला आहे, विचार करण्यासारखा आहे. दुसरा महाराष्ट्र टाइममध्ये अशोक हांडेंचा एक लेख आहे आणि तो कोकणातल्या दशावतारावर आहे, फार महत्त्वाचा आहे लेख. तिसरा लेख आहे शिवाजी महाराजांची जी प्रशासकीय व्यवस्था होती या संदर्भात सकाळच्या सप्तरंग पुरवणीमध्ये केदार फाळके यांचा लेख आहे. हे दोन्ही तिन्ही लेख आजच्या दिवशी मला आवडले म्हणून या तिन्ही लेखांवर नाही परंतु सुधाकर शेलार यांच्या एका लेखावर चर्चा करण्यासाठी हा आपण एक व्हिडिओ बनवत आहोत. खरं म्हणजे हा व्हिडिओ करण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे डॉक्टर सुधाकर शेलार यांचा लेख आणि हा लेख आहे पी एच डीच्या संशोधनाच्या संदर्भातला. मित्र, या लेखाचं शीर्षक आहे शिष्यवृत्तीवादाचं रंगरूप आणि मूळ. या लेखात सुधाकर शेलार यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. खरं म्हणजे सुधाकर शेलार यांनी जे प्रश्न उपस्थित केलेत ते सगळेच प्रश्न महत्त्वाचे आहेत. अर्थातच सुधाकर शेलार पी एच डीचे मार्गदर्शक आहेत, नगर महाविद्यालयात मराठी विभागाचे विभाग प्रमुख आहेत आणि त्यांना असंख्य विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा अनुभव आहे आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे संशोधन केंद्र आहे. त्यामुळे त्यांचा अनुभव आणि त्यांना आलेले अनुभव याचा एक अत्यंत सुरेख संगम या लेखामध्ये त्यांनी केलेला आहे. सुधाकर शेलार यांचं आजपर्यंतची लेखन कारकीर्द जर पाहिली तर असं लक्षात येतं की विशेषतः संशोधन कार्याच्या संदर्भात त्यांचं लेखन असतं. विशेषतः मराठी साहित्यातलं संशोधन कसं करावं यासाठी त्यांनी काही बेसिक मांडणी केलेली आहे आणि विद्यार्थी केंद्रबिंदू मानून सुधाकर शेलार सातत्याने लिहित असतात. सुधाकर शेलार या लेखामध्ये महत्त्वाचा प्रश्न उपस्थित करतात तो असा की पी एच डीचे जे विद्यार्थी आहेत, जे फेलोशिप घेतात, ज्यांना बार्टी, सारथी आणि अलीकडं आर्टी वगैरे अशा ज्या काही संस्था आहेत त्या संस्था शिष्यवृत्ती देतात आणि विद्यार्थी त्याचा त्या शिष्यवृत्तीच्या आधारे अभ्यास करतात आणि संशोधन करतात. तर असं एक ढोबळ चित्र रूढ झालेलं आहे. परंतु ज्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळते ते विद्यार्थी त्या शिष्यवृत्तीचा योग्य वापर करतात का आणि योग्य संशोधन करतात का, हा एक मूलभूत प्रश्न या लेखामध्ये डॉक्टर शेलार यांनी उपस्थित केलेला आहे. आणि मला वाटतं मी त्यांच्या मताशी सहमत आहे, कारण माझ्याकडे स्वतः दोन चार विद्यार्थी पीएच डी झाले आणि त्यांचं सगळं रंगरूप आणि त्यांचं सगळं संशोधनाचं स्तर लक्षात घेता माझ्या असं लक्षात आलं की पीएच डी करणारे विद्यार्थी नीट अभ्यास करत नाही. दुर्दैवानं मला सांगावंसं हे वाटतं की माझ्याकडे अजूनही एक दोन विद्यार्थी असे आहेत की जे दहा अकरा वर्षांपासून पीएच डी करतायत. मला प्रश्न आहे ते खरंच काय करतायत. त्यामुळे पीएच डीचं संशोधनातला जो फोलपणा आहे तो गेले कित्येक वर्षांपासून उघड झालेला आहे. आता हे जे संशोधन आहे आणि या संशोधनाला मिळणाऱ्या ज्या शिष्यवृत्त्या आहेत त्या शिष्यवृत्त्या आणि ते संशोधन दोन्ही गोष्टी आता कालबाह्य होत आहेत की काय असे चित्र आहे. विशेषतः युजीसी आणि विद्यापीठांना एकीकडे खूप पद्धतीने संशोधनाचा विकास करायचा आहे, संशोधन प्रक्रियेला प्रोत्साहन द्यायचं आहे आणि दुसरीकडे संशोधनातली संशोधन प्रक्रिया अत्यंत सैल करायची आहे. त्यामुळे मला असं वाटतं की असं जर केलं तर ना संशोधन होणार आहे, ना विद्यार्थी नीट शिकणार आहेत आणि ना विद्यापीठांचं आणि समाजाचं भलं होणार आहे. त्यामुळे संशोधन ही एक तपस्या आहे, संशोधन करणं ही एक मोठी प्रक्रिया आहे आणि ती एक मोठी जबाबदारी आहे. ती समाजाच्या उन्नतीची एक मार्गिका आहे. अशा पद्धतीने जर काही विचार केला तरच खरं संशोधन होऊ शकतं, अन्यथा मला वाटत नाही की संशोधनाच्या रस्त्यावर काही चांगलं उगवेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून सुधाकर शेलार यांच्या या मताशी मी स्वतःही सहमत आहे. दुसरी महत्वाची गोष्ट शेलार यांनी या लेखामध्ये उपस्थित केलेली आहे की विद्यापीठांनी जे सेंटर्स दिलेले आहेत, विशेषतः संशोधन केंद्र मान्य केलेले आहेत आणि वेगवेगळ्या महाविद्यालयात असे संशोधन केंद्र कार्यरत आहेत, तर ते संशोधन केंद्र जे आहे ते खरंच संशोधनाचं काम करतायत की संशोधनाचं नाटक करतायत, तर हा यावर सुद्धा एक संशोधन व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून शेलार यांच्या दुसऱ्याही मताशी मी सहमत आहे. त्यामुळे डॉक्टर शेलार यांनी या लेखामध्ये जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते समजून घ्यायला पाहिजे आणि त्यासाठी काही एक उपाययोजना करता येतात का याचा विचार शासन, विद्यापीठ आणि शिक्षण संस्थांनी करायला पाहिजे. पण मला अलीकडे असं दिसतंय की नवीन शैक्षणिक धोरणामध्ये शिक्षणातून शिक्षण गायब होत चाललेलं आहे आणि एक इव्हेंट जमा झालेला आहे. म्हणजे इतकं ते शिक्षण प्रक्रिया इतकी रोबोटिक झालेली आहे की विशिष्ट टॉपिकचा अभ्यास करायचा, त्याची उत्तरं ए आयवरनं शोधायची, ती लिहायची आणि पाहिजे तेवढे मार्क मिळवायचे आणि पदव्यांची डिग्र्या घ्यायच्या आणि पुढे पुढे जात राहायचं. त्यातून नोकरी किती कशी मिळेल, आपला उदरनिर्वाह कसा चालेल किंवा त्यातून खरंच आपला आर्थिक सामाजिक काही विकास होईल का, याबद्दलचं कोणताही विचार विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आज तरी मला दिसत नाही. म्हणून याचा अर्थ असा आहे की सो कॉल्ड शिक्षणाबद्दल आणि संशोधनाबद्दल ज्या काही आता व्यवस्था त्या उभ्या राहिलेल्या आहेत भांडवलदारी व्यवस्थेमध्ये, विशेषतः भांडवलशाही व्यवस्थेमध्ये ज्या काही यंत्रणा उभ्या राहिलेल्या आहेत त्या यंत्रणांना शिक्षणातलं शिक्षणातल्या शिक्षणाचं काहीच घेणं देणं नाही. त्या ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणांना शिक्षण घेण्याचं आणि शिक्षण देण्याचं फक्त नाटक करायचं आहे. त्यामुळे शेलार जे प्रश्न उपस्थित करतायत संशोधनाच्या बद्दल, ही फार दूरची गोष्ट आहे हो, फार दूरची आहे. कारण संशोधन कशासाठी करायचं आहे तर सामाजिक सांस्कृतिक विकासाचं एक महत्वाचं काम संशोधनातून व्हावं अशी एक साधी सिंपल अपेक्षा आहे. ते जर होत नसेल संशोधनातून तर मला असं वाटतंय की संशोधनावर आणि त्या प्रक्रियेवर फार एनर्जी खर्च करू नये. तातडीनं समाजातले जे महत्वाचे प्रश्न आहेत आज, जे शिक्षण व्यवस्थेला विचारावेसे वाटतात ते विचारावे आणि त्यातून शिक्षण व्यवस्थेचा चेहरा बदलता येतोय का? विशेषतः राजकीय मंडळी ज्या पद्धतीनं शिक्षणामध्ये हस्तक्षेप करतायत तो हस्तक्षेप कमी करण्यासाठी प्राध्यापकांनी, विद्यार्थ्यांनी, विवेकी प्राध्यापकांनी आणि विद्यार्थ्यांनी काही एक दबाव गट उभा करता येतोय का याकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.
पूर्वी जे होतं शिक्षणाबद्दलचं संचित, त्याची आपुलकी आणि शिक्षणाची एक चांगली चाललेली प्रक्रिया ती आता कालबाह्य झालेली आहे. तो काळ गेलेला आहे. आता सगळा काळ जो उगवलेला आहे तो सगळा असा अं, काय म्हणतात त्याला वरवरच्या शिक्षणाचा आहे. आणि म्हणून मित्र हो, हा जो प्रश्न आहे शेलारांनी उपस्थित केलेला हा महत्वाचा आहे असं मला वाटतं, म्हणून मी हा व्हिडिओ आपल्यासमोर केलेला आहे. आता राहिला प्रश्न पुढचा की मग शिक्षकांनी या सगळ्या प्रक्रियेकडे कसं पाहायला पाहिजे, जे मला सतत वाटत आलेलं आहे. आणि जेव्हा जेव्हा माझं असं लक्षात आलं की ही प्रक्रिया जी आहे ही किडलेली आहे, कुजलेली आहे, आणि म्हणून ना विद्यापीठांच्या कोणत्या राजकारणात पडून माझ्यासारखा माणूस कधीच त्याच्यात पडला नाही किंवा कोणत्याही इलेक्शनला उभा राहिला नाही, ना मला माझ्यासारख्या माणसाला ना कधी प्राचार्य होण्याचे डोहाळे लागले, ना खूप विद्यार्थी आपल्या नावावर पीएचडी आणि एम फिल झालेले आहेत आणि त्या विद्यार्थ्यांची नावं आपल्या बायोडाटात टाकून आपला बायोडाटा एक्सटेंड करावा असं मला स्वतःला कधी वाटलं नाही. उलट मी काही दिवसांनी याचा उबग आल्यानंतर विद्यार्थी घेणंच बंद केलं. मला असं वाटतं की त्या किडलेल्या कुजलेल्या प्रक्रियेचा एक भाग बनण्यापेक्षा एक नव्यानं काहीतरी आपण स्वतःच संशोधन करणं आणि मांडणी करत राहणं आणि त्यातून समाजाला प्रबोधनात्मक काहीतरी देत राहणं हे आता शिक्षकांनी आधी केलं पाहिजे असं मला वाटतं. खरं म्हणजे शिक्षक जो असतो तो एका अर्थाने लोकशिक्षकच असतो. त्याने रोज उठून त्याच्या त्या किचकट संशोधनातल्या गप्पा रोज विकसित करणं हे काही फार संयुक्तिक आहे असं मला वाटत नाही. म्हणून शिक्षकाने आता तातडीनं लोकशिक्षक होण्याची गरज आहे. या भूमिकेतनं मी वावरत असल्यामुळं ह्या शिक्षणात शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या काही गोष्टी चाललेल्या आहेत त्या माझ्यासारख्यालाही कधी पटत नाही आणि ज्या ज्या पटत नाहीत त्याला विरोध करणं हा एक आपला स्वभाव धर्म असल्यामुळे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीला जोडलेलं असल्यामुळे तो नैसर्गिक आहे असं मी समजतो. आणि म्हणून जे आवडतं ज्याच्याबद्दल बोलायला पाहिजे आणि जे आवडत नाही त्याचा प्रतिकार केला पाहिजे या उद्देशाने हा व्हिडिओ मी आपल्यासमोर केलेला आहे. sudhakar shelar यांच्या या लेखाचा आपण नक्की विचार करा, तो वाचा, लोकांच्या पर्यंत पोहोचवा, विद्यार्थ्यांच्या पर्यंत पोहोचवा, प्राध्यापकांच्या पर्यंत पोहोचवा आणि शिक्षण क्षेत्रातल्या धुरीणांच्या पर्यंत पोहोचवा. धन्यवाद.